हा काय पैसे आकाशातादा घरी सगळ्यांनी मिळून विशेषतः त्यांचे नेते एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री असतानाही मुख्यमंत्री आणखी पण योजना सुरू झाली आणि एकंदरीत त्याचा आवाज इतका मोठा आहे की दर महिला पैसे देताना ओढाचा होती काही केलेलं त्याला पलटवार त्यांनी केला की बाबा अशा प्रकारचं मागे घेतो एक भावना म्हणून नेत्यांची तुमचं म्हणणं काय की आजित मुख्यमंत्री व्हावं की न व्हावं प्रत्येक कार्यकर्त्याला आपला नेता सर्वोच्च स्तरी जावा असं वाटत प्राप्त परिस्थितीत आता काय आहे आपण पुढच्या निवडणुकीच्या वेळेला आमचा नेता मुख्यमंत्री व्हावा ही भावना आणि कार्यकर्त्यांच्यामध्ये उत्साह यावा म्हणून आपण हे नेते बोलत असतात आणि मग ज्यावेळी वस्तुस्थिती खरी ज्यावेळी होईल त्याच वेळा ते प्रत्यक्षात घेणार आहे संजय शिरसाट आणि थेट अजितदादांवर निशाणा साधायचा प्रयत्न केला किंवा शकुली बाबांची उपमा त्यांना देण्याचा प्रयत्न केला असा त्यांचा उल्लेख केलेला आहे कसं बघता या नाही खरं हे चुकीचं आहे आता सामाजिक न्याय विभागाचे मंत्री संजय सेसाटे माझे चांगले मित्र आहेत परंतु ते नव्यानं मंत्री झालेले आहेत मंत्रिमंडळामध्ये दोन हजार एकोणीस वीस वर्ष मी मंत्री आहे त्यांनी ही गोष्ट जेव्हा घडली असते त्याला त्यांना वाटलं असेल त्यावेळेला त्यांनी वित्त विभागाच्या अधिकाऱ्यांना घेऊन बसायला पाहिजे होतं वस्तुस्थिती समजावून घ्यायला पाहिजे होती आणि त्याचं समाधान नाही झालं असलं तर मग ते मुख्यमंत्र्यांना भेटू शकले असते परंतु तात्काळ माहिती न घेता प्रसारमाध्यमांपुढे येणं आणि आपल्याच एका ज्येष्ठ नेत्याला अशी उपमा देणं हे अतिशय आयोग्य आहे वास्तविक मी अनेक वेळा बघितलेला आहे ज्या ज्या वेळा शासन एखादं योजना हे करतं त्या त्यावेळा एस सी जे लाभार्थी असतात ते संजय गांधी निराधारे असतील किंवा सगळ्यात योजनांची तर ते मागास यांचे पैसे देताचे पैसे हे सामाजिक न्याय विभागातूनच देतात आदिवासी लाभार्थ्यांचे पैसे हे आदिवासी विभागामार्फतच दिले जातात दादा हा काय आकाशात पैसे आणणार नाही हे पैसे काही अजितदादानी घरी नेलेले नाही हे शेवटी सगळ्यांनी मिळून विशेषतः त्यांचे नेते एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री असतानाही मुख्यमंत्री सुरू झाले आणि एकत्रित त्याचा आवाजच इतका मोठा आहे की दर महिला पैसे देताना ओढादान होती हे साजिक आहे त्यावेळेला आपण एप्रिलचे पैसे मेच्या पहिल्या दुसऱ्या तारखेला आले आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून दिलेलं आश्वासन पूर्ण करण्यासाठी हे जर पैसे वापरले असतील तर यामध्ये अशा उपांना वापरणे बरोबर नाही मी खरोखर संजय शिरसाट साहेबांना एक मित्रताचा सल्ला देईन की असे विधानच करण्यापूर्वी आपण याची शिवनिशा केली पाहिजे आणि प्रसार माध्यमांपुढे जाण्यापासून आपण वाचलं पाहिजे चंद्रशेखर केलंय तुम्ही काँग्रेस पार्टी खाली करून टाका काँग्रेस पार्टी जेवढी खाली होईल ते तुम्हाला संधी जास्त मिळेल असं भाजपच्या कार्यकर्त्यांना सांगितले अशा प्रकारे तोरा पुढा आता काय झालेलं आहे की दोनशे सत्तीस महायुतीच्या जागा निवडून आहेत राज्यात आणि जे विरोधी आहेत ते फार कमी संख्येत आलेले आहेत आणि त्यांना असं वाटतं की आपली विकासाची कामं होणार नाहीत आपली सत्ता नसल्यामुळे आपण लोकांच्या अपेक्षा जा आहेत त्या मतदार पूर्ण करणार नाहीत त्यामुळे अनेक जण आता सत्तारूढ पक्षामध्ये अनेक जे आमची जी पक्ष काय आहेत आता बावनबुळे साहेब काय म्हणाले मला ना माहिती नाही परंतु विरोधी पक्षाचे आता लोक घेण्यामध्ये आमचं चढावट राहिले हे खरं आहे साहेब संजय शिरसाट यांनी अजितदा बद्दल अशा पद्धतीचं वक्तव्य केलं मध्ये संजय गायकवाड हे जे आमदार आहेत त्यांनी एक मुख्यमंत्र्यांच्या बद्दल किंवा गृह खात्यावर टीका करणारं वक्तव्य केलं कुठे शिंदेगड या सगळ्यामध्ये उघडपणे सगळ्या नाराजी व्यक्त करताना अशा पद्धतीने दिसतोय काय त्यांच्या नाराजीचं कारण वाटते कारण अजूनही आग्रह असं उल्लेख केला जातोय की महाराष्ट्राच्या जा मनातले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत असा उल्लेख वारंवार शिंदे गटाकडून केलं जात दो असं दोन्ही महत्वाच्या नेत्यांवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झालेले माझ्या दृष्टीने तिन्ही नेते मोठ्या मनाचे आहेत एकनाथ शिंदे साहेब अधिक मोठ्या मनाचे आहेत त्यांच्या मनामध्ये कल्पना असेल असं नाही परंतु मग शिरसाट साहेबांच्या बोललो तर संजय गायकवाड आमदारांच्याबद्दलसुद्धा त्यांनी दुसऱ्याविषयी त्याचा खुलासा केला होता मी बुलढाण्याच्या पोलिसांसाठी बोलू मी राज्याच्या पोलिसांसाठी बोलू नये तरी सुद्धा थोडं एकनाथ शिंदे साहेबांनी महायुती हे अशा पद्धतीने चांगलं काम विकासात करते शेवटी आपलं सर्वांचं ध्येय काय असतं पाहिजे राज्यात जेवढं बरभक्कम बहुमत दोनशे सत्तीस म्हणजे महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्राच्या नंतर पहिल्यांदा इतकं बहुमत प्रचंड मिळालं तर लोकांची कामं करणं विकासाची कामं करणं त्याला प्राधान्य आवश्यकता हे काय माहिती नाराजी नाट्य काही लपून राहिलेलं नाही शंभुराज देसाई पर्यटन महोत्सव घेतला होता तिथे राष्ट्रवादीचे कोण मंत्री किंवा अजितदादा त्या ठिकाणी गेले नाही आणि राष्ट्रवादीने जो मुंबईमध्ये कार्यक्रम घेतला होता त्याला शिवसेनेचे कोणी आले नाही एकनाथ शिंदे देखील आलेले नाही मुख्यमंत्री आता त्या दिवशी मुख्यमंत्री स्वतः उपस्थित होते त्यांनी सांगितले किंवा इथं जे मुख्यमंत्री आहेत माझी जे हयात आहे त्यांनी तर यायला पाहिजे होता हा काय पक्षीय कार्यक्रम नव्हता हो पासष्ट वर्षाचा गौरवशाली महाराष्ट्राचा गौरव करणारा हो कार्यक्रम होता आता शिंदेसाहेबांची नेमकी काय अडचण होती आम्हाला काही माहिती नाही परंतु ते दरी गावामध्ये आपल्या कामात होते त्यांनी जसं आमच्या पक्षाला कळलं होतं <coughs> असं कळत आता पर्यटन महोत्सवाला आता अजितदादा पवार म्हणजे जाण्याचे मुख्यमंत्री गेले त्यांची काही पूर्णजित कार्यक्रम असते काल आमचे आमदार संग्राम जगतापांचे वडिलांनी निधन झालं होतं त्याला भेटण्यासाठी ते काल ऐना नगरला गेले होते त्यामुळे की त्या आलेच असतील एकूण कालचा खूप कालचा कार्यक्रम मुख्यमंत्र्यांना सरकारचा कार्यक्रम खूप चांगला झाला निमगार झाला म्हणजे अनेक दिग्गज मुख्यमंत्री त्या कार्यक्रमाला गैरहजार राहायचं पाहायला मिळालं कुठेतरी निमंत्रण दिलं गेलेलं नाही आहे की ते स्वतःहून या ठिकाणी करतात गैरहजार राहिले काय नाही होतं नाही लगेला निमंत्रण दिली होती माझ्या माहितीप्रमाणे आता एकनाथ शिंदे साहेबच का मला माहिती विरोधी पक्षात असल्यामुळं ते येण्याची अपेक्षा आम्हालाही नव्हती कारण त्यांनी येणं म्हणजे आमच्या म्हणजे त्यांची जी आहे त्यात थोडीशी दुपळी हाच झाला असता असं ठरवून त्यांनी केलं असत नाही महाविकास आघाडीचे नेते विनायक मुंडे राऊत यांनी अजित पवारांना खूप दिली आहे की तुम्ही महाविकास आघाडी सोबत या आणि मुख्यमंत्री पदाचं स्वप्न आहे की तुमचं करा ते कसं फोट होणार ठीक आहे ते वृद्धानी काय बोलाव हा प्रश्न वेगळा आहे हे बघा तुम्हाला एक लक्ष घ्या आता अजित पवार हे कधी बसून राजकारणाचे माहिती मला ते पहिले खासदार होते त्यांचे आता आठवी टर्म आहे मला वाटतं आठ का नऊ वेळा ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री झाले साहेिक आहे एखाद्या माणसाची महत्वाकांक्षा त्यांना व्यक्त करणं अयोग्य असं मला नाही म्हणत ते प्रत्यक्षात जनतेचं काम आहे आता वास्तविक ते म्हणाले किंवा माझ्या मुख्यमंत्री व्हायलो तुम्ही झालो नाही ह्याचा अर्थ तुम्ही उत्सव थोडंच वाक्य आहे संजय वाटलं होतं संजय राऊतांनी देखील आज एक दावा आहे की भाजप शिंदेगड देखील काही दिवसामध्ये दे फोडेल आणि अजितदाची राष्ट्रवादी आहे त्यांना देखील पुढच्या काही दिवसामध्ये त्यांचे काही आमदार भाजप फोडणार आहे असा एक दावा त्यांनी आज फोड किंवा दावा केला त्यांनी स्थिती आहे वस्तुस्थिती नाही आमदार कसतेचा असताना ती वस्तुस्थिती नाही तर आता एक आहे की काँग्रेस असेल राष्ट्रवादी पवारसाहेबांचा पक्ष असेल किंवा शिवसेना असेल यामध्ये लोक आता थोडेसे सत्ता नसल्यामुळे हवालदिल झालेली आहे असं वाटत आहे भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची ऑडिओ क्लिक आहे त्याच्यामध्ये असं म्हटलं की काँग्रेसचे आता नेते ते ने सोडायला सुरुवात करा तू सांगितलं मी तुम्हाला लोक नाराज आहेत त्याचा फायदा घे आपण त्यांनी काय देते आहे चंद्रगडच्या कार्यक्रमामध्ये अजितदा कर्जमाफी म्हणून ज्या पद्धतीने वक्तव्य केलं कुठे हात झटकण्याचा प्रयत्न केला असं म्हणायचं यापूर्वी सुद्धा त्यांनी हे वक्तव्य केलं होतं त्यावरून मुख्यमंत्री असं मानत की अजितदादानी कर्जमाफी करणारच नाही असं काय म्हटलेलं नाही आज मी आम्ही करणार नाही आता माझ्या मते योग्य वेळेला कर्जमाफी होणार योग्य वेळेला एकवीस रुपये आमच्या लाडक्या आम्ही द्यायला पण यावरूनच विरोधक आता टीकाय पाटलांनी देखील म्हटलं की था। था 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 या सगळ्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून सरकार बरखास्त तुम्हाला जर निवडणुकीची वाट तुम्ही बघत असाल कर्जमाफी करायचं तर सरकार बरखास्त करा कर्जमाफी पण त्या त्याआधी कर्जमाफी करा आणि परत निवडणूक करा आता विरोधकांनी काय बोलायचं तर काय बोलायचं काय आता पाच वर्षे बोलण्याशिवाय दुसरा व्यवसाय झालेला आता या लाडक्या पेटने असा धटका दिलेला आहे त्याला स्वप्नासुद्धा लाटक्या पिणी दिसायला लागलेल्या त्यामुळं त्यांनी काही काळजी करणार आम्ही आमचं पाच वर्षामध्ये जे आश्वासन दिले पूर्ण करायला आम्ही समर्थ आहोत म्हणजे त्यामुळे किती त्याच्यामध्ये चीट तयार झाले किंवा एवढा मोठा बहुमत या सगळ्या लाडक्या बहिणीने दिल्यामुळं आता पंधराशे रुपये ते आहे आम्ही देतेच त्यात काय आम्ही बदल केले नाही एकवीसशे रुपये आम्ही देणार आहोत योग्य वेळा आम्ही देऊ पालकमंत्री पदाचा तिला आहे की नाही आम्ही शा येऊन गेले मुख्यमंत्री आलमट्टी धरणाची उंची वाढावी यासाठी खरंतर कर्नाटक राज्यामध्ये सरकार आहे खूप मोठ्या प्रमाणावर प्रमाणावरती फौज आहे ती केंद्र सरकारकडे उभी पाहायला मिळते त्या जनतज्ञ आहेत वकिलांची फौज आहे महाराष्ट्र सरकारने नेमकं काय पावलं उचलत कारण सर्वाधिक धोका हा सांगेरी पोला नेमकं अजून त्यांनी कारवाई सुरू केलेली नाही त्याला अजूनही स्थगित स्थगिती आहे सर्वची आपल्या केंद्र सरकारची ज्या वेळा ते जातील थे तशी आम्ही वकिलांची घेऊन जाऊ म्हणजे आलमट्टीची उंची वाढवू नये हा आमच्या सांगली कोल्हापूर या सगळ्या जनतेची मागणी आहे आणि त्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांना आम्ही समजावून सांगितलेलं आहे त्याला सगळी प्रतिनिधी कल्पना राज्य सरकारकडून केंद्र सरकारला या संदर्भातला काही पत्रव्यवहार केलेला आपण केल्यामुळे ते स्थगिती मिळालेली आहे आलमंटीची उंची वाढवण्याचा त्यांना आपल्या डब्ल्यू आर आय ने परवानगी दिली त्याच वेळा आम्ही गोष्टी आल्यानंतर त्यावेळेस ते स्थगित दिलेली आहे तेव्हा ते स्थगित झालं उठलेली नाही माझ्या माहिती शहराशी संबंधित खरं तर पंचंगा नदी वाहते मात्र कोल्हापुरात वारंवार तांत्रिक कारणामुळे पाणी पुरवठा सगळा विस्कळीत होताना दिसतोय गोंधळ दिसतोय नाही ठिकाणी पाईप देखील झालेली आहे वर्षानुवर्ष सापडत नाहीये हे खरं आहे की अनेक दिवस ज्या कोल्हापूर त्या जनतेला पाणी मिळत नाही हे अनेक वेळा ऐकूनच बरं वाटत नाही मी मंजूलक्ष्मी जे आयुक्त आहेत त्यांना फोन करून सांगितलं आता मी पालकमंत्री बैठक घेऊ शकलो नाही परंतु मी त्यांना सांगितलं की माझी परिस्थिती बरोबर नाही तात्काळ यामध्ये तो कॉन्ट्रॅक्टर कन्सल्टंट यांना आणा दुसरे असेल तर चांगले आणा परंतु जनतेला बारा तास किंवा आपण एक दिवस रोज पाणी हे मिळालं पाहिजे अशा पद्धतीची योजना आपण केली ने होती नेमकं कुठं चुकलेलं आहे हे शोधून काढून त्याच्यावर त्यांनी तुम्ही माल काढला पाहिजे असं मी दोन वेळेला आपल्या आयुक्त मंजू लक्ष्मी यांना सांगितलं आहे सीपीआर मध्ये तर सीपीआर आपल्या सीपीआर मध्ये मोठ्या ढीग पाहायला मिळतात महापालिका म्हणते की आहे ते मी आज मी पेपर मध्ये वाचलं की ओला कचरा आणि सुका कचरा तो बायो वेस्ट आहे बायोमेडिकल ते केलं पाहिजे मी आज डिनला त्यासाठी बोलावलंय मी त्यांना सूचना देणार की बाबा काय महानगरपालिकेचं म्हणणं आहे आणि आपलं काय आहे तर आपल्याला गेलं तर आपण हे वेगवेगळ्या तोडून त्याला दिलं पाहिजे 後ろ。